सुशिक्षित माणूस थोडंफार शिकला, एक दोन डिग्री घेतल्या की आपण त्याला सुशिक्षित म्हणतो. पण प्रत्येक सुशिक्षित माणूस, स्त्री किंवा पुरुष, हा त्या शिक्षणाचा उपयोग चांगलाच करेल याची शाश्वती काय? आणि मग त्यातल्या त्यात तो जर धर्मांधतेचा अवलंब करत असेल, म्हणजे घटनेपेक्षा, देशापेक्षा माझा धर्मग्रंथ आणि माझा धर्मच श्रेष्ठ आहे, ही त्याची मानसिकता कितीही शिकल्यानंतर जर नष्ट होत नसेल तर त्या व्यक्तीला आपण सुशिक्षित म्हणणार का? याचं सरळ उत्तर आहे नाही, बिलकुल नाही. आता मी या सुशिक्षितपणाबद्दल आणि धर्मांधतेबद्दल विशेष करून या व्हिडिओत बोलतोय ते एक उदाहरण देऊन. आफिया सिद्दीकी आफिया सिद्दीकी कदाचित तुम्ही बातम्यांमध्ये, पेपरमध्ये हे नाव वाचलेलं असेल, बातम्यांमधनं ऐकलं असेल. सुशिक्षित स्त्रीचा काय पराक्रम आहे हेही तुम्हाला थोडंफार ऐकून तरी माहीत असेल, आणि माहीत नसेल तर मग हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्की काहीतरी चांगलं माहीत होईल. आफिया सिद्दीकी यांचा जन्म मुस्लिम धर्मामध्ये झाला हे नावावरनं तुम्हाला कळलंच. अतिशय तल्लख बुद्धीची ही मुलगी, अतिशय इंटेलिजंट, हुशार, म्हणून आगा खान स्कॉलरशिपतर्फे युरोपमध्ये एका शाळेत त्यांचं शिक्षण झालं आणि या तल्लख बुद्धीच्या जोरावरच त्यांनी नंतर अमेरिकेमध्ये न्यूक्लिअर सायन्समध्ये डॉक्टरेट केलं आहे. न्यूक्लिअर सायन्स म्हणजेच जे काही आपण ॲटॉमिक पॉवर एखाद्या देशाची वाढवतो, देशाला अण्वस्त्रधारी करून ठेवणं, पण प्रथम आम्ही अण्वस्त्राचा वापर कधीही करणार नाही अशी राष्ट्रांनी अंडरटेकिंग दिलेली असतात. त्या ॲटॉमिक पॉवर वाढण्याच्या बाबतीतलं सखोल ज्ञान घेतलेली एक मुस्लिम महिला, जिने यथावकाश अमेरिकेत न्यूक्लिअर सायंटिस्ट म्हणून नाव कमवलं, काम सुरू केलं, एका वैज्ञानिकाशी तिचा विवाह पण झाला.
आफिया सिद्दीकी प्रचंड धर्माच्या बाबतीत पझेसिव्ह होती, आहे, धर्मांधच आहे असं म्हटलं तरीही चालेल. आणि मग त्याच्यातनं आता अणुबॉम्ब बनवण्याचं सगळं प्रशिक्षण तिला मिळालेलं आहे. त्यामधली ती एक्सपर्ट, एक निष्णात वैज्ञानिक म्हणून ती जगतीये. आता हे नरसंहाराचं अस्त्र अणुबॉम्ब आपल्याला माहिती आहे, सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी अमेरिकेने जपानच्या हिरोशिमा आणि नागासाकी या दोनच शहरावर अणुबॉम्ब टाकले. त्याचे परिणाम पन्नास वर्ष जपानमधली ही दोन्ही शहरं भोगतायत, जपानमधली जनता भोगते. इतका हा अण्वस्त्राचा जेव्हा मारा होतो, अणुबॉम्ब जेव्हा टाकला जातो, त्याचे दूरगामी परिणाम असतात. मानवजातीला तिथं जगण्यासारखं वातावरण राहत नाही, शेती होत नाही, माणसांमध्ये रेडिओ ॲक्टिव्ह रेजचा वाईट दुष्परिणाम होतो, अपंगत्व येतं, त्यांचा विकास खुंटतो. असे अनेक प्रकार, शहराच्या शहरं कोळशासारखी जळून जातात. लाखो लोक त्या हिरोशिमा आणि नागासाकीच्या अणुबॉम्बच्या स्फोटामध्ये मृत्यू पावले. निरपराध लोक, काय दोष असतो हो? सिव्हिलियन लोकांचा काय दोष असतो? विमानातनं नेला अणुबॉम्ब, एक बटण दाबलं, दोन शहरं बेचिराख. असा हा अणुबॉम्ब बनवण्याचं प्रशिक्षण घेतलेली, त्यामध्ये वैज्ञानिक असलेली मुस्लिम महिला आफिया सिद्दीकी, जिने एका वैज्ञानिकाशी लग्न केलं आणि पाच मुलांना जन्म दिला. परंतु छोटे अणुबॉम्ब तयार करण्याचं प्रशिक्षण अतिरेक्यांना द्यायचं तिच्या मनात आलं. धर्मश्रेष्ठ आणि पाकिस्तानसारख्या राष्ट्रामध्ये अतिरेक्यांचा सन्मान होतो. खालिद शेख नावाचा अतिरेकी या आपल्या वैज्ञानिक असलेल्या आफिया सिद्दीकी यांच्या संपर्कात असल्याचा सुगावा लागला आणि दोन हजार आठ साली अमेरिकेने या आफिया सिद्दीकी यांना अफगाणिस्तानमध्ये अटक केली. त्यांनी त्यांच्या अमेरिकेतल्या वास्तव्यात किंवा इतर ठिकाणच्या वास्तव्यात अतिरेक्यांशी संपर्क केला, हे सगळं उघड झालं. त्यांना जेव्हा अटक केली तेव्हा त्यांच्याकडे काही नोट्स सापडल्या, त्याच्यामध्ये छोटे अणुबॉम्ब कसे बनवायचे हे अतिरेक्यांना तिने नोट्सद्वारे सांगितलेले कागद सापडले.
आता विचार करा, यांना अमेरिकेने अटक केली आणि जवळपास मरेपर्यंत तुरुंगवासाची शिक्षा पण ठोठावली. अतिरेक्यांना आश्रय देणे, अल कायदाशी संपर्क ठेवणे. आता अल कायदा ही एक मोठी अतिरेकी संघटना आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ओसामा लादेनला घरात घुसून अमेरिकन गुप्तचर संस्थेच्या अहवालावरून अमेरिकन सैन्याने घरात घुसून त्याचा नायनाट केला. अशा संघटनेशी आणि खालिद शेखशी संबंध ठेवणारी ही आफिया सिद्दीकी. तसं पाहिलं ना तर उर्दूमध्ये आफिया हा शब्द आणि त्याचा अर्थ जर बघितला तर हिचं वागणं हे अर्थ दक्षिण ध्रुवावर आहे आणि हिचं वागणं उत्तर ध्रुवावरचं आहे. आफिया म्हणजे ज्या आजारपणाचा काहीही इलाज होऊ शकत नाही असे आजारसुद्धा बरं करणारी, म्हणजे हर बीमारी का इलाज, जो ना इलाज है, जो ला इलाज बीमारी है, उसका भी इलाज करने वाली उस चीज़ को आफिया कहते हैं. इतकं सुंदर नामकरण आईवडिलांनी केलेलं लहानपणी आणि आज ही आफिया कुप्रसिद्ध अतिरेकी म्हणून जगाला माहिती झाली आहे. या आफिया सिद्दीकीला अमेरिकन सरकारने जेव्हा मरेपर्यंत तुरुंगवास, शहाऐंशी वर्षाचा तुरुंगवास आहे, दोन हजार आठपासून त्या तुरुंगात आहेत. जेव्हा दोन हजार आठला अटक झाली तेव्हासुद्धा खूप मोठा बवाल झाला. पाकिस्तान सरकारने अमेरिकन सरकारवर दडपण आणण्याचा प्रयत्न केला की आफिया जी निर्दोष है, उसे छोड दो. त्यानंतर अफगाणिस्तानातनं प्रयत्न झाले. तालिबाननी एका अमेरिकन सायंटिस्टला ओलीस ठेवलं आणि त्याच्या बदल्यात आफियाला सोडा जेलमधून अशी मागणी केली. चार लोकांना अतिरेक्यांनी ओलीस ठेवलं आणि अमेरिकन सरकारला पुन्हा तीच विनंती केली की आफियाला सोडा किंवा आम्ही यांना ठार मारू. पण त्यात अमेरिकन सरकारने यश मिळवलं आणि त्या अतिरेक्यांचा नायनाट केला, पण आफियाला सोडलेलं नाही. आज तुम्ही विचार करा, अणुबॉम्ब बनवण्याचं प्रशिक्षित असलेली वैज्ञानिक महिला ही जर तालिबानच्या हाती लागली तर केवढा मोठा उद्रेक होऊ शकतो, या मानव जातीला केवढा मोठा धोका उत्पन्न होऊ शकतो. म्हणून detention is much more necessary as far as Aafia Siddiqui is concerned.
समाजामध्ये अशी माणसं मोकळी जर भटकली आणि त्यांनी जर प्रशिक्षणाचा गैरवापर करणं हे तुम्हाला माहीत आहे, ते करणारच. जी धर्मांधता त्यांची आहे ती कधीही कमी होत नाही. म्हणून त्यांनी खालिद शेखसाठी, त्या अतिरेक्यासाठी बरंच काम केलेलं अमेरिकन सरकारला कळलं. त्यानंतर त्यांची मजल इथपर्यंत गेली, त्यांनी त्या पाच मुलांचा बाप असलेल्या वैज्ञानिकाला सोडून दिलं आणि अतिरेक्याच्या पुतण्याशी त्यांनी विवाह केला, असंही निष्पन्न झालंय. आता ह्या सगळ्या घडामोडी, सगळ्या गोष्टी पुराव्यानिशी असल्याशिवाय एखादं भा देशाचं सरकार एखाद्या व्यक्तीला असं डिटेन करू शकत नसतं, हेही सगळ्यांना माहिती आहे. मानवाधिकार आयोग टपून बसलेला असतो. मानवाधिकार आयोगाकडं या लोक सगळे तक्रार करू शकतात हे त्या राष्ट्राला नक्की माहीत असतं. पण आफिया सिद्दीकीसारखी ही डेंजरस माणसं, ज्यांच्याकडं अणुबॉम्ब बनवण्याचं प्रशिक्षण आहे, ज्यांनी घरामध्ये युरेनियम आणून ठेवला होता, छोटा अणुबॉम्ब तयार करण्याची तयारी सुरू झाली होती, अतिरेक्यांना आश्रय दिला होता, अशा पद्धतीने छोटे अणुबॉम्ब प्रशिक्षण मिळालं अतिरेक्यांना अशा व्यक्तीकडनं, तर मात्र मानवजात नष्ट होण्यास जास्त वेळ लागणार नाही. कारण ही जी अतिरेकी मानसिकता आहे ती खूप वेगळ्या प्रकारची मानसिकता आहे. त्यांना मानवी जीवनमूल्यांबद्दल काहीही प्रेम नाही, माणुसकी हा शब्द त्यांच्या डिक्शनरीमध्ये नाही. त्यामुळं अशा लोकांना जर असं प्रशिक्षण आणि हे कसं बनवतात याचं पूर्ण जर डिझाईन कळलं आणि जर असा कोणी वैज्ञानिक रिकामा राहिलेला असेल, समाजामध्ये तो फिरत असेल, तर मात्र पूर्ण समाजाला, पूर्ण देशांना तो धोका उत्पन्न करू शकतो. आणि त्यासाठीच आफिया सिद्दीकी या तुरुंगात असणं नितांत गरजेचं आहे असं मला तरी वाटतं. मित्रांनो, एखादी प्रशिक्षित, सुशिक्षित, डॉक्टरेट असलेली वैज्ञानिक, सायंटिस्ट, न्यूक्लिअर सायंटिस्ट ती अशा पद्धतीने वागू शकते याचंच मला कोडं पडतं आणि पुन्हा पुन्हा वाटतं ही जी मानसिकता आहे, धर्मांधता आहे की माझा धर्म श्रेष्ठ आणि उस धर्म के लिए मैं कुछ भी करने के लिए तैयार रहती हूँ, तैयार रहता हूँ, या मानसिकतेतून जोपर्यंत या मुस्लिम समाजातले लोक बाहेर येत नाहीत तोपर्यंत या मानवजातीचं काही खरं नाही असंच आपल्याला म्हणावंसं वाटतं. म्हणजेच प्रत्येक राष्ट्राने या मानसिकतेच्या विरुद्ध कठोर पावलं उचलणं अतिशय गरजेचं आहे. आता असे किती आफिया किंवा किती मेल सायंटिस्ट या जगात असतील काही सांगता येत नाही.
ज्या पद्धतीने धर्मांतरण करणारा एक मौलवी सापडतो उत्तर प्रदेशमध्ये, तसे किती मौलवी फिरतायत, किती ठिकाणी गरिबीचा गैरफायदा घेतला जातो, किती ठिकाणी आदिवासी मुलींच्या लग्न करून मुस्लिम धर्मात त्यांना धर्मांतरित करून त्यांच्या जमिनी कशा हडपल्या जातात, झारखंडमध्ये काय चाललेलं आहे, या सगळ्या गोष्टींना कारणीभूत काय आहे? धर्मांधता. आपला धर्म श्रेष्ठ, आपला धर्म वाढवला पाहिजे, आपला धर्माची लोकसंख्या वाढली तर आपण देश ताब्यात घेऊ शकतो, या मानसिकतेने चालणारी माणसं या समाजाला शांततेने जगू देत नाहीत असंच दिसतंय. हे चित्र जर कुठेतरी बदलायचं असेल तर सर्व राष्ट्रांनी मिळून अतिरेकी या शब्दाचा बिमोड कसा करता येईल आणि अतिरेकी मानसिकता आणि धर्मांधता लोकांच्या मनातनं कशी परावर्तित करता येईल, त्यांचं परिवर्तन कसं घडेल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि परिवर्तन होत नसेल तर त्यांचं कायमचं खच्चीकरण कसं करता येईल याच गोष्टीकडे इतर राष्ट्रांनी लक्ष दिलं पाहिजे, एकी दाखवली पाहिजे, तरच या जगामध्ये मानवजात तरुण राहील. म्हणजेच फक्त एकाच धर्माचे लोक राज्य करू शकणार नाहीत किंवा तेच जीवित राहतील आणि इतर माणसं जी काफीर म्हणून गणली जातात या सगळ्यांची कत्तल होण्यापासून वाचता येईल, इतर लोक नामशेष होण्यापासून वाचवता येतील. मित्रांनो, आगा खान स्कॉलरशिप घ्यायची, युरोपमध्ये शिकायचं, स्वतःचा इंटेलिजन्स वापरत न्यूक्लिअर सायंटिस्ट म्हणून नाव कमवायचं, त्यासाठी त्या मुलीला, आफिया सिद्दीकी हिच्यामध्ये असलेली एक मुलगी, हुशार मुलगी, तिला मी नक्कीच सॅल्यूट करेन. पण आपल्या हुशारीचा गैरवापर करून मानवजातीला धोका उत्पन्न करण्याची मानसिकता जी तिने आख-, आखली, जे काही गणित त्यांच्या मनामध्ये सुरू होतं, त्यासाठी मात्र या आफिया सिद्दीकी या व्यक्तीचा, त्या प्रवृत्तीचा मी जाहीर निषेध करतो. खालिद शेखसारख्या अतिरेक्याशी संधान बांधून त्याच्याच घरात त्याच्या पुतण्याशी लग्न केलेली ही आफिया, पाच मुलांची आई, आज पाच मुलांना पोटच्या ती वाऱ्यावर सोडू शकते, ह्याच्यामधून त्या स्त्रीची मानसिकता किती टोकाची आहे. जी मुलगी आई या शब्दाचा सुद्धा मान राखू शकत नाही, सन्मान राखू शकत नाही, घाणेरडा अपमान करते ती आई या शब्दाचा, पाच लेकरांना सोडून ती अतिरेक्याच्या पुतण्याशी विवाहबद्ध होते, म्हणजेच तिच्या मनामध्ये किती टोकाचं वादळ आहे हेच या तिच्या कृती दर्शवतात. म्हणून जे घडलंय, जे अमेरिकन सरकारने निर्णय केलाय, जो न्याय तिला दिलेला आहे की मरेपर्यंत तुरुंगवास, जवळपास शहाऐंशी वर्षाचा तुरुंगवास झालेली ही एक कैदी आहे. ती दोन हजार आठपासून अमेरिकेच्या तुरुंगात सडती आहे. सडती आहे हा शब्द चुकीचा आहे. ती अमेरिकन तुरुंगात तिला टाकलेलं आहे. समाजापासून तिला अलिप्त ठेवणं नितांत गरजेचं आहे. त्यामुळं दिस is justifiable detention असंच आपण त्याचं वर्णन करू. अशी माणसं समाजामध्ये मोकाट राहिलीच नाही पाहिजेत, ज्या योगे पूर्ण मानवजातीला धोका उत्पन्न करू शकतात अशी यांची बुद्धिमत्ता ते चालवतात. त्यामुळे ही दूरच राहिलेली बरी, एकांतात राहिलेली बरी असंच मला वाटतं. कुठल्याही धर्मामध्ये कितीही हुशार मुलींनी जन्म नक्की घ्यावा, त्याबद्दल काहीही नाही, निर्विवाद त्याला पाठिंबा असेल. प्रत्येक मुली, प्रत्येक अंश जन्माला येणारा याला जगण्याचा अधिकार नक्की आहे. परंतु आपल्या धर्मांधतेमुळं आपल्या तल्लख बुद्धीचा वापर समाजहितासाठी न करता मानवजातीला संहारक ठरतील असं ज्ञान अतिरेक्यांना जर देण्याची प्रवृत्ती असेल तर ती प्रवृत्ती ठेचलीच पाहिजे, ठेचलीच पाहिजे. त्यांचा जन्म व्यर्थ आहे हे त्यांना जाणवून दिलंच पाहिजे, अशाच मताचा मी सुद्धा आहे. त्यामुळं अमेरिकन सरकारचं मी अभिनंदन करतो या अशा गोष्टींसाठी. अतिरेक्यांचा बिमोड करण्यासाठी जे काही धैर्य अमेरिकन सरकार नेहमीच दाखवत आलेलं आहे ते वाखाणण्यासारखंच आहे. म्हणून प्रत्येक देशाने अतिरेकी हा शब्दच नष्ट झाला पाहिजे, कोणाच्याही डिक्शनरीत हा शब्द आला नाही पाहिजे, टेरॉरिझमचा एंडच झाला पाहिजे, संपला पाहिजे. कुठल्याही देशात हा अतिरेकी घुसता कामा नये. ही प्रवृत्ती कायमची कशी नष्ट होईल याच्याकडं सर्व राष्ट्रांनी लक्ष द्यावं याच विनंतीसह या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो मित्रांनो. अशाच नवनवीन विषयावरती अनंत व्हिडिओचा खजिना असलेला हा एकमेव चॅनल आहे ज्याचं शीर्षक आहे कवी प्रवीज शो. पाहत राहा, ऐकत राहा आणि मस्त याच्यातून तुम्हाला जे जे चांगलं मिळतंय ते ते आपण इतरांच्या बरोबर शेअर करण्याचा प्रयत्न नक्की करत राहा. तुमच्या शेअरिंगनी, तुमच्या सबस्क्रिप्शननी हा प्रवी, हा यूट्यूबचा ओनर, यूट्यूब चॅनलचा ओनर हा काही खूप मोठा श्रीमंत होणार नाही. त्यामुळे याच्यावर कुठेतरी मनामध्ये जलन आणून सबस्क्राईब न करणं, शेअरिंग न करणं अशी प्रवृत्ती ही सुद्धा एक अतिरेकी प्रवृत्तीच गणली जाते. त्यामुळं सामान्य माणसाच्या प्रवृत्तीनुसार जे आवडेल ते आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना आपण शेअर करून त्यांच्या ज्ञानात भर कशी पडेल हे आपण पाहतो. त्याच्यामध्ये खरं माणूसपण आहे हेही जाता जाता नमूद करावंसं वाटतं. म्हणूनच तुमच्या मनापर्यंत माझ्या या पण भावना पोहोचवल्या. मित्रांनो, आता आपण आठ हजार पाचशे ऐंशी व्हिडिओचा टप्पा गाठतोय. लवकरच आपण आठ हजार सहाशेपर्यंत व्हिडिओ पूर्ण करणार आहोत. एखादा व्यक्ती, एखादा world record holder, stage artist इतकं सारं काम पाच वर्ष आणि काही महिन्यात करतोय, याचा माझ्या मित्रांना तर नक्कीच अभिमान असला पाहिजे, माझ्या रक्ताच्या नातेवाईकांना नक्कीच अभिमान आहे, त्यांना या सगळ्या गोष्टी अभिमानास्पद वाटतात. कारण ज्या ठिकाणी माणूस एखादा तास बोलू शकत नाही त्या ठिकाणी आपल्या या प्रवीनी सलग वीस तास उभं राहून हातामध्ये चिठ्ठी, चपाटी, मोबाईल, टेलिप्रॉम्प्टर, लॅपटॉप कशाचाही आधार न घेता, कोणतंही इलेक्ट्रॉनिक मटेरियल नाही किंवा कोणतंही कागद, डायरी याचा आधार न घेता सलग वीस तास उभं राहून फिरत फिरत कार्यक्रम दिला आहे आणि तो त्याचा जागतिक विक्रम नोंदला गेला. सतरा तास दहा मिनिटाचं त्याच्याकडं ॲप्रिसिएशन सर्टिफिकेट्स आहेत, गोल्ड मेडल्स आहेत, सर्व काही जे कष्ट घेतले त्याचं सार्थक झालेलं आहे. आणि असा हा कलाकार यूट्यूबवरती सुद्धा नॉन स्क्रिप्टेड, माझ्यासमोर ना कुठला टी व्ही आहे ना कुठला कॉम्प्युटर आहे, मी तुम्हाला फिरत फिरतसुद्धा असे अनेक व्हिडिओ मुद्दाम केलेले आहेत. माझ्या एका हातात तुम्हाला असं वाटतं, एका हातात माझा मोबाईल आहे, सेल्फी व्हिडिओ आहेत. फार मोठं टेक्निकल कुठलीही वापर मी करत नाही आणि जसे मी रेकॉर्डिंग करतो तसे मी वन्स अँड ऑल करतो. वन टेकमध्ये रेकॉर्डिंग होतं माझं आणि हे रेकॉर्डिंग मी लगेच यूट्यूबच्या माझ्या या चॅनलवर अपलोड करतो. ही पद्धती पण मी मुद्दाम तुम्हाला सांगतोय, जेणेकरून याच्यामधलं जे स्किल आहे, याच्यामधलं जे धैर्य आहे, याच्यामधली जी स्पष्ट बोलण्यातली एक काय म्हणतात त्याला तुम्ही स्किलच म्हणू आपण त्याला, जे प्रावीण्य आहे ते सुद्धा तुम्हाला जाणवलं पाहिजे. याच्यासाठी मी थोडासा डिटेल तुम्हाला सांगतोय. हा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला चारी बाजूला फिरत फिरत आत्ता मी जे बोलतोय ते फिरत फिरत बोलत तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, अशा पद्धतीने यूट्यूब चॅनल चालवणारा कदाचित भारत देशामध्ये दुसरा कोणी नसावा, जगामध्ये पण नाही आहेत. खूप मोठे टेक्निकल आस्पेक्ट्स वापरून चांगली चांगली थंबनेल बनवून व्हिडिओ बनवले जातात. खूप मोठं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग केला जातो, बरेच अपप्रकार केले जातात. या सगळ्या गोष्टींपासून दूर राहून मला जे शक्य आहे त्या पद्धतीने मी हे व्हिडिओ बनवतो आहे. अनंत विषयांवरती मी बोललेलो आहे. आठ हजार पाचशे ऐंशी व्हिडिओमध्ये तुम्हाला अनेक विषय दिसतील, गाणी मिळतील, गझल मिळेल, संगीतासहित गाणी मिळतील. गाणं पूर्ण ऐकण्यासाठी आपल्याकडं आज वेळ नाही आहे, म्हणून मिक्स मसाला सेगमेंटमध्ये किशोर कुमारच्या दोन चार ओळी, मुकेशजींच्या दोन चार ओळी, कुठं मोहम्मद रफींच्या दोन चार ओळी, कुठं मन्नाडेंच्या दोन चार ओळी, असे शॉर्ट व्हिडिओजसुद्धा तुम्हाला मिळतील. जितका म्हणून तुम्हाला काही मला देता येईल चांगलं चांगलं ते देण्याचा हा प्रयत्न अखंड अव्याहतपणे दोन हजार एकवीस सालापासून सुरू आहे. साधारण पाच वर्ष पूर्ण होऊन गेली आहेत. मित्रांनो, पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनल. खूप काही मिळवण्यासारखा हा एकमेव चॅनल आहे असंच मला आत्मविश्वासपूर्वक सांगायला आवडतं आणि म्हणूनच मी आत्मविश्वासानेच तुमच्या मनापर्यंत जे काही मला चांगलं चांगलं माहिती आहे ते पोचवत असतो. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीज शो.